नववर्षाच्या पहिल्याच दिवशी किनवट विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक साहेबांचं निधन झालं. केवळ किनवटच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने हळहळ व्यक्त केली. अविरत सतत 15 वर्ष विधानसभेमध्ये घुमणारा आवाज अचानक शांत झाला आणि किनवट विधानसभा मतदारसंघ जणू पोरकाच झाला. आपल्या हक्काचा माणूस गमावल्यामुळे लहान थोरापासून सर्वांनाच दुःखाचा धक्का बसला. सर्वांसोबत सुखदुःखामध्ये धावून जाणारा नेता काळाच्या पडद्याआड गेला हे विश्वास बसण्यासारखे नाही. राजकारणाला समाजकारण समजून सर्व जाती धर्मासाठी लढा देणारा प्रेमळ माणूस प्रदीप नाईक यांच्या रूपाने मतदारसंघाला लाभला होता. तोही काळाने हिरावून घेतला. 2004मध्ये प्रथम आमदार झाल्यावर तेव्हापासून एक पक्ष, एक झेंडा, एक नेता संपूर्ण मतदारसंघामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारे प्रदीप नाईक साहेब आज या जगात नाहीत यावर विश्वास बसत नाही. राष्ट्रवादी पक्षाच्या जडणघडणीमध्ये, राष्ट्रवादी पक्षाच्या अडचणीच्या काळात अनेक स्वार्थी नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून गेले, परंतु एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे प्रदीप नाईक साहेब शरद पवार यांच्यासोबत राष्ट्रवादीतच पाय रोवून उभे होते. जसं महाराष्ट्रामधली जनता शरद पवार साहेबांवर प्रेम करते, तसेच किनवटमधील जनता प्रदीप नाईक साहेबावर अत्यंत जीवापाड प्रेम करणारी ही जनता साहेबांच्या जाण्याने आज दुःखाच्या शोकसागरात बुडाली आहे. अत्यंत नुकसान किनवट विधानसभा मतदारसंघाचं झालं आहे. कारण किनवटच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राने एक माननीय प्रदीप नाईक साहेब यांच्या प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनात राहील.
याचे आयुष्यभर खंत.
राजकारणाच्या पटलावर अविरतपणे प्रकाशाचा दीप दिव्याप्रमाणे प्रकाश देत होता, तोच म्हणजे प्रदीप. अर्थात प्रकाशाचा दीप आज कायमचा शांत झालाय. या महान नेत्याच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन.